सुबह से लेकर शाम तक, शाम से लेकर सुबह तक, मुझे प्यार करो, मुझे प्यार करो. ऐकताय का? अशी म्हणणार, अशी भुलवती, अशी भुलवती, अशी भुलवती. आणि काय होते माहिती आहे का? पगारीच्या दिवशी तुम्हाला मी इथं सांगतो, ऐका, दोन मिनटं ऐका. अशीच म्हणती, जाऊ द्या, आज नका जाऊ कामाला, आज नका जाऊ कामाला, आज नका जाऊ कामाला, आज आपण फिरायला जाऊ, आज आपण इकडं हॉटेलिंगला जाऊ, आज आपण तिकडं हॉटेलिंगला जाऊ. आणि त्या दिवशी एवढी गोड राहते, एवढी गोड राहते ना, बापरे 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 बापरे, एवढी गोड राहते. हिच्या लक्षात पण नसतं मला कामाला जायचं असतं ते. चला आपण इकडे फिरायला जाऊ, आपण चला फिरायला जाऊ, आज आपण इकडं जाऊ, तिकडं जाऊ, ह्या नातेवाईकांकडे जाऊ, त्या नातेवाईकांकडे जाऊ, असं करती, असं करती, हां, अशी मला म्हणत असते रोज. तुम्हाला म्हणून सांगतो, ऐकताय ना? ऐका ऐका, माझ्या बायकोची तरा. अशी म्हणते, चला आज आपण ह्या हॉटेलला, आज पाणीपुरी खाऊ, आज समोसा खाऊ, आज भेळपुरी खाऊ. हे सगळं असं करते. परत ह्या दुकानामध्ये नेईल, त्या दुकानातून कपडे घेऊ, त्या दुकानातून कपडे घेऊ, अजून चला आता इथं झालं फिरून, आज आपण तिकडे जाऊया अजून. हिला ना सुट्टीच्या दिवशी एवढं आठवतं, एवढं आठवतं ना, फिरायला जायचो, अख्खा खिसा माझा खाली करते, अख्खा माझा खिसा खाली करते. हिला त्या दिवशी दिसत नाही, हिला त्या दिवशी दिसत नाही माझा खिसा खाली केलेला. माझा खिसा खाली कोण करतं बघताय ना तुम्ही? ओ ताई, बघताय का कोण करतं खाली? बघा आता सोबत चाललो मी, पेट्रोल भरायचं, इथं पाणीपुरी खाल्ली, तिथं समोसा खाल्ला, इथं भेळ खाल्ली, इथं हे खाल्लं, तिथं ते खाल्लं, इथं हॉटेलिंग केली, बापरे बापरे बापरे. रस्त्यावरचे कपडे ते झालं, चपल्या, अहो काही एक का दोन, बघताय का? हे सगळं खाली झालेलं कोणत्या दिवशी आठवतं तिला? ज्या दिवशी माझा पगार येतो का घरी, त्या दिवशी माझा पेमेंट घरी येतो आणि पेमेंटमधला पैसा कमी होतो.
त्या दिवशी मग काय बघायचं तुम्ही. त्या दिवशी म्हणते, अहो पेमेंट कसा काय कमी आला हो, हां ओ कसा कमी आला पेमेंट, अहो तुला नाही माहिती. मग मी असं म्हणत असते, मला नाही माहिती कसा कमी आला पेमेंट, अशी म्हणते. आता काय बघताय ना तुम्ही, मगापासून पाहताय, गेली तीन तास मी फिरतो हिला घेऊन. आणि हिला फिरवायचं म्हटलं तर आपला खिसा गच्च पाहिजे, पाकिट भरलेलं पाहिजे. एक डोसा खात नाही एक, अजून घ्या बटर लावून घ्या, अजून घ्या बटर लावून घ्या, पिझ्झा घ्या बटर लावून घ्या, पनीर त्याला काय म्हणतात त्याला ते भरपूर बटर टाका, त्यात चीज भरपूर टाका, असा हाय पाय एकदम रिच असा पिझ्झा मागवते. त्या दिवशी हिला माझा पगार पाकिट खाली होतं हे नाही दिसत हिला, नाही दिसत, नाही दिसत. बघताय ना तुम्ही. आता मी म्हटलं चला आली बायको लाडात तर चला घेऊन फिरायला, आणि फिरायला घेऊन गेलं तर ही अशी करते. आणि हे सगळं आपण आनंदात दिवस घालवत असते, मस्त आनंदात दिवस घालवलेला असतो. आणि मग पण हे पगारीच्या दिवशी आनंदाचा दिवस असा काय माझा निघतो ना, तो आठवण्यासारखा असतो. आता काय करायचं मलाच कळत नाही. अशा कोणाकोणाच्या बायका त्यांनी लवकर कमेंट्स करायच्या, पटापट कमेंट्स करून सांगायच्या सटासट.